गरिबांच्या स्वप्नाचे घर झाले भ्रष्ट, अधिकाऱ्यांची कमाईचे साधन. मंठा तालुक्यातील घरकुल योजनेतील लुटांवर कारवाई करण्याची संभाजी ब्रिगेड यांची मागणी. देशातील केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मागेल त्याला घरकुल आवास योजना मंजूर केली असून ज्यामध्ये रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना, शबरी आवास योजना अशा अनेक योजना देशहितासाठी राबवल्या जातात. परंतु मंठा तालुक्यातील घरकुल हे कमाईचे साधन झाले असल्याचे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीने दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी देण्यात आले असून यामध्ये असे नमूद करण्यात आले की मंठा तालुक्यातील प्रधानमंत्री आवास योजनेत प्रचंड आर्थिक गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार फोफावला झाल्याचे गंभीर आरोप संभाजी ब्रिगेडने केला आहे.
नमस्कार, मी दैनिक बदलता महाराष्ट्र अतुल खरात. आपण पाहू शकता पंचायत समितीमध्ये आज वर्किंग डे आहे, म्हणजे सोमवार आहे आणि सोमवारीसुद्धा आज या ठिकाणी वर्तमान स्थितीमध्ये कुठलेही अधिकारी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध नाहीत. या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेऊया की ते या ठिकाणी कशासाठी आलेले आहेत. सर, आपण कुठल्या संदर्भामध्ये या ठिकाणी आलेला आहात आणि आपल्या समस्या काय आहेत ते आपण या ठिकाणी सांगावं.
संपूर्ण मंठा तालुक्यामध्ये जे काही प्रधानमंत्री आवास योजना आहे आणि या आवास योजनेमध्ये जो काही झालेला प्रचंड आर्थिक गैरव्यवहार आहे आणि त्याचबरोबर जे काही झालेला भ्रष्टाचार आहे, या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि या चौकशी अंती जे काही या मंठा तालुक्यामध्ये घरकुलासाठी कार्यरत असलेले जे काही चार अभियंते आहेत, त्या चार अभियंते व त्याचबरोबर जे काही या पंचायत समितीमधील जबाबदार अधिकारी आहेत, या सर्वांवर तातडीनं फौजदारीचे गुन्हे दाखल करून जी काही संबंधित कारवाई आहे ती कारवाई तात्काळ येत्या आठ ते दहा दिवसात झाली पाहिजे, ही संभाजी ब्रिगेड मंठाची मागणी आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता संभाजी ब्रिगेडच्या वतीने जो शासनाने रा राबवलेला मागेल त्याला घर ही योजना केंद्र सरकारने राबवलेली आहे. त्या यो योजनेचा पंचायत समितीमार्फत फज्जा उडवला जात आहे. या ठिकाणी असलेले जे इंजिनियर आहेत ते सर्वसामान्याकडून कुठल्या तरी आमिषेपोटी पैशाची लालच घेऊन या ठिकाणी काम करताना असा आरोप संभाजी ब्रिगेडचा आहे. यापुढे आपली भूमिका काय असेल सर?
खरं तर केंद्र सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी जी काही योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना, या आवास यो आवास योजनेचा जे काही उद्देश आहे तो उद्देश सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना घर मिळवून देणे असताना सुद्धा या पंचायत समितीच्या आशीर्वादाने, मी तर आशीर्वादाने यासाठी म्हणत आहे कारण की या मंठा तालुक्यामध्ये अनेक अडचणी अनेक अडचणी असताना सुद्धा संबंधित जे काही प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी येतं ते लाभार्थी कोणत्या ना कोणत्या मार्फत कर्ज काढून आपलं कसं ना कसं घर बांधत आहेत आणि या बांधत असताना हे संबंधित जे काही अभियंते येतं ते संबंधित अभियंते दुसरा हप्ता पडण्यासाठी दहा हजारापासून पंचवीस हजारापर्यंत लाच घेत आहेत आणि लाच घेत असताना अनेक तक्रारी येऊन संबंधित गट विकास अधिकारी हे फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत. एवढंच नाही तर संभाजी ब्रिगेडचा जो काही महत्त्वाचा आणि आमचा महत्त्वाचा जो काही आरोप आहे तो आरोप असा आहे की यांच्या जे काही पगारी येतं अभियंत्याच्या त्या काही हजारामध्ये असताना सुद्धा अल्पावधीमध्ये यांनी जी काही माया जमवली आहे या माया जमवल्याचा जर आपण प्रदर्शन जर बघितलं तर अनेक लाखाच्या गाड्या अल्पावधीमध्ये यांनी घेतलेल्या आहेत, बंगले बांधलेले आहेत. मग याचाच अर्थ होतो की हे जे काही भ्रष्टाचार आहे या संपूर्ण भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं काम आमची तर संभाजी ब्रिगेडचा सरळ सरळ आरोप आहे की हा खतपाणी घालण्याचा आरोप किंवा खतपाणी घालण्याचं काम इथलचे माननीय गट विकास अधिकारी व संबंधित घरकुलाचे जे काही संबंधित अधिकारी आहेत यांच्या वरद हस्ताशिवाय ही कोणतीही गोष्ट करू शकत नाही, हा संभाजी ब्रिगेडचा यांच्यावर आरोप आहे.
निश्चितच या ठिकाणी संभाजी ब्रिगेडने घरकुल सेक्शनला, घरकुल डिपार्टमेंटला एक महत्त्वाचा असा आरोप केलेला आहे, तो आपण पुढच्या भागात लगेच पाहूया.